बावीस तारखेला झालेल्या अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये आपल्या भारतीय पर्यटकांचा अठ्ठावीस जणांचा जो मृत्यू झालेला आहे, त्या भ्याड हल्ल्याचा मी पाकिस्तानचा अतिरेक्यांचा निषेध करतो. आणि मग आपले पर्यटक काश्मीरमध्ये असतील, श्रीनगरमध्ये असतील, मग त्या दुर्घटनेनंतर भीतीचं वातावरण, मग तिकडे वेगळ्या प्रकारे वातावरण चालू होतं होता तिथे. मग आमच्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः जातीने काश्मीरमध्ये गेले. सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांची स्वतःची टीम काश्मीर काश्मीरमध्ये गेले की बाबा जे पर्यटक आपले तिथे अडकलेले आहेत त्यांना आपण स्वतः घेऊन आलं पाहिजे. आणि मग मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब जाऊन स्वतः त्या पर्यटकांना भेटले, त्यांना धीर दिला की कोणी घाबरू नका, की सर्वांना मुंबईमध्ये न्यायचं, त्यांना घरपोच करायचं जबाबदारी आमची राहील, त्याच्यामुळे तुम्हाला कुठे कोणाला घाबरायची गरज लागणार नाही. आणि मग राज्य शासनाच्या माध्यमातून, स्वतःच्या माध्यमातून आ संपूर्ण जेवढे कुटुंब होते, जेवढे पर्यटक होते त्यांना आणण्याचं काम सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. ठाणे जिल्ह्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रातले काही पर्यटक जे आहेत ते साडेआठशेच्या आसपास पर्यटना पर्यटक आहेत. आत्तापर्यंत आपण साडेसहाशेच्या आसपास पर्यटकांना घेऊन आलेलो आहोत. काल पण आपण एक कल्याण ग्रामीणची एक पंच्याहत्तर जणांची टीम आपण मुंबईमध्ये घेऊन आलो. त्याच्यात बावीस लोक ग्रामीणचे होते आणि दुसरे जिल्ह्यातले होते, काही कोल्हापूरचे होते. आणि आजही आपण एकशे अडुसष्ट लोकांची शेवटचं एक आज संध्याकाळी विमान येणार, त्याच्याही जिल्ह्यातले लोक आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातील पर्यटक आहेत. आणि या सर्वांना आणण्याचं काम आपण जोपर्यंत शेवटचा पर्यटक आपण आणत नाही तोपर्यंत आपली टीम, पक्षाची टीम तिथे त्यांच्या सोयीसाठी त्यांना लागणारी गरज याच्यासाठी संपूर्ण तिथे जातीने उपस्थित आहे.